जर तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करत असाल तर त्या क्षेत्रातील बारकावे तुम्हाला माहिती पाहिजेत आणि फक्त माहिती असून चालत नाही, तर ते जे बारकावे आहेत, ते जे कौशल्य आहेत ते तुम्हाला अवगत पाहिजे. हिंदी सिनेमासृष्टीमधील, हिंदी चित्रपटसृष्टीमधील गायन क्षेत्रातील एक खूप मोठं नाव mohammed rafi साहेब यांना गायन क्षेत्रातील सगळे बारकावे इत्यंभूत माहिती होते आणि त्याहीपेक्षा पुढे जाऊन म्हणायचं झालं तर त्यांना ते अवगत होते. त्यामुळं रफी साहेब हे इतर गायकांपेक्षा वेगळे ठरणारे गायक होते. तर 2024 हे mohammed rafi साहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे. त्यानिमित्तानं Baimanusच्या प्रेक्षकांसाठी आपण दास्तान ए रफी या व्हिडिओ मालिकेअंतर्गत त्यांचे काही भन्नाट किस्से घेऊन आलो आहोत. आता याआधी आपण काही किस्से बघितले आणि पुढे वर्षभर असेच आपण भन्नाट किस्से बघणार आहोत. नमस्कार, मी Rushikesh More, स्वागत करतो तुमचं Baimanusमध्ये. तर दिनांक 4 फेब्रुवारी, आता या दिवशी काय वेगळं, तर आपला जो जवळचा देश आहे Sri Lanka, त्या देशाचा स्वातंत्र्य दिन. तर 1980 साली रफी साहेबांना Sri Lanka च्या स्वातंत्र्य दिनी Sri Lanka ची राजधानी कोलंबोमध्ये बोलवण्यात आलं होतं. तिथे रफी साहेबांचा कार्यक्रम होणार होता. त्या दिवशी रफी साहेबांचा आवाज ऐकण्यासाठी, रफी साहेबांची गाणी ऐकण्यासाठी तुम्हाला विश्वास बसणार नाही, कोलंबोच्या रस्त्यांवरती 12 लाख लोक जमले होते. आणि त्या काळी हा एक विश्वविक्रमच होता. Sri Lanka च्या सरकारला त्या दिवशी राष्ट्रीय सुट्टी जाहीर करावी लागली होती. Sri Lanka चे तत्कालीन राष्ट्रपती जे.आर. जयवर्धने आणि पंतप्रधान प्रेमदासा यांना त्या कार्यक्रमानंतर लगेच कुठेतरी जायचं होतं, काहीतरी काम होतं. पण रफी साहेबांचा कार्यक्रम सुरू झाला आणि त्यांचे पाय तिथेच अडखळले. रफी साहेबांचा शो पूर्ण होईपर्यंत पंतप्रधान आणि राष्ट्रपती हे त्याच कार्यक्रमामध्ये थांबून होते, कारण रफी साहेबांची बातच कुछ और थी. रफी साहेबांची आणखी एक सवय होती, म्हणजे जेव्हा ते परदेश दौऱ्यावर असायचे आणि तेव्हा जेव्हा ते कार्यक्रम करायचे तेव्हा त्या त्या देशामध्ये जी भाषा बोलली जाते त्या भाषेतील एक गाणं ते गायचे. आणि जेव्हा Sri Lanka मध्ये रफी साहेब गेले तेव्हा देखील त्यांनी त्यांचा हा नियम पाळला. म्हणजे एका पाठोपाठ एक रफी साहेब हिंदीमधील त्यांची जी प्रसिद्ध गाणी आहेत ते गात होते आणि अचानक कोलंबोमध्ये शो सुरू असताना रफी साहेबांनी Sri Lanka च्या सिंहली भाषेत गाणं गायला सुरुवात केली. आणि यानंतर तिथली पब्लिक जी होती, तिथले जे लोक होते ते अक्षरशः वेडे झाले. कारण तिथल्या लोकांना जेव्हा कळालं की हिंदी गाणी गाणारे रफी साहेब जेव्हा आपल्या भाषेतील गाणं गात आहेत तेव्हा त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला आणि सगळे आनंदाने ओरडू लागले. विदेशात जाऊन लाईव्ह कॉन्सर्ट करणारे रफी साहेब हे भारताचे पहिले गायक होते. 1967 पासून त्यांनी परदेशात जाऊन लाईव्ह कॉन्सर्ट करायला सुरुवात केली, लाईव्ह शोज करायला सुरुवात केली. रफी साहेबांचा पहिला दौरा मॉरिशसचा होता.
रफी साहेब जेव्हा तिथे गेले तेव्हा देखील तिथली जी स्थानिक भाषा आहे क्रेओल, त्या भाषेतील एक गाणं रफी साहेबांनी गायलं. आणि मग हे गाणं गायल्यानंतर जे सगळे तिथं मॉरिशस वासी होते त्यांची मनं रफी साहेबांनी जिंकली. Trinidad, America, Canada, New Zealand, England, Kuwait, Bahrain, Dubai, Malaysia, Singapore, हाँगकाँग, Africa असे अनेक देश रफी साहेबांनी त्यांच्या जादुई आवाजाने गाजवले. आणि त्यामुळं रफी साहेबांचं नाव फक्त भारतात नाही तर इतर देशांमध्ये देखील आहे. रफी साहेबांचा जो आवाज आहे तो इतर गायकांपेक्षा वेगळा होता. आजपर्यंत जगभरात लाखो चाहते रफी साहेबांचे आहेत. आजपर्यंत आपण त्यांचे अनेक गाणे ऐकत आलो आहोत आणि पुढे आयुष्यभर आपण त्यांची गाणी ऐकणार आहोत. पण हे जे किस्से रफी साहेबांचे आहेत ते किस्से तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. याआधी आपण अनेक किस्से बघितलेत आणि पुढे काही दिवस आपण रफी साहेबांचे असेच भन्नाट किस्से बघणार आहोत. त्यामुळे Baimanusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रफी साहेबांचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.